मैत्रिणींनो, Karishma's Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे हे एक किलो मटण आहे, सुक्कं मटण आहे आणि त्याचा रस्सा बनवणार आहे. तर हे एक किलो मटण आहे, मी त्याला स्वच्छ धुवून घेतले. तर आता आपण ह्याला मॅग्नेट करून ठेवूया. त्यासाठी एक चमचा आलं लसणाची पेस्ट घेतल्या, एक चमचा हळद घेऊया, अर्धा चमचा मीठ घेऊया, थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर आपण एकत्र लावून ठेवूया व्यवस्थित. आणि एक पंधरा वीस मिनटं आपण ह्याला असंच लावून ठेवूया. एक बाजूला ठेवते लावून. त्यासाठी परत आता लागणारं साहित्य बघूया आपण. हे दोन चमचे तीळ आणि जिरं, दोन चमचे जिरं हे भाजून घेतले मी. परत यामध्ये एक मोठा कांदा, एक टोमॅटो, पाच सात लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं हे पण तेलामध्ये भाजून घेतले. कोथिंबीर, एक वाटी खोबरं घेतले मी. तर हे टोमॅटो, कांदा, आलं, लसूण, जिरे आणि हे सगळं साहित्य आपण एकत्र करून घेऊया. आणि हा बारीक चिरलेला कांदा फोडणीसाठी. तर चला आता आपण मटणाला फोडणी देऊया. हे तुम्हाला दाखवलेले मसाले मी बारीक करून घेतले मिक्सरमधून. आता आपण कुकरमध्ये करूया, जेणेकरून आपलं अर्धा तास आपलं मटण आणि सुक्कं मटण आणि रस्सा तयार होतो आहे. यात मोठे दोन चमचे तेल टाकले मी. आता यात तेल गरम झाले, त्याच्यात तेल तेजपत्ता टाकतात दोन मी. आणि हा एक कांदा चिरून घेतलाय बारीक, तो टाकलाय. कांदा आपण गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता बघा आपला कांदा भाजत आलाय, अजून थोडासा गुलाबी होईपर्यंत भाजून घेऊया. आपण मटणाला हळद लावून घेतल्या, तर थोडीशी मी टाकते तेलामध्ये हळद. आणि जो आपण मसाला बारीक करून घेतलाय त्यातले दोन चमचे मसाला टाकते मी आता.
मसाला पण आपला भाजला आहे. आता हे आपलं मॅग्नेट करून ठेवलेलं मटण टाकूया याच्यामध्ये. आता आपण ह्याला एकसारखं हलवून घेऊया. याला पाच मिनटं शिजवून आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून शिट्टी करून घेऊया. तर बघा आता आपलं मटण तेलामध्ये चांगलं मिक्स झालंय आणि शिजलंय पण. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. आपण मटणाला थोडंसं मीठ लावून घेतलेलं तरी पण थोडं याच्यामध्ये मीठ टाकूया, चवीनुसार टाका. आता आपण याला शिट्ट्या करून घेऊया तीन मिडियम आचेवर. तर बघा आपलं आता मटण शिजत झाले. आता हे एकदम आपण सुक्कं करण्यासाठी याच्यामध्ये काढून घेऊया. मटण आपलं शिजले व्यवस्थित, तीन शिट्ट्यामध्ये आपलं मटण व्यवस्थित शिजते. तर हे आपण आता हे सगळं सुक्कं करण्यासाठी काढून घेऊया.
याच्यामध्ये थोडा आपण आमटीसाठी ठेवूया. तर आता आपण रश्श्याला फोडणी देऊया. आता आपण पातेलं गरम करायला ठेवले. याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा तेल घालूया आणि तेल गरम झालं का आपण आता याच्यामध्ये मसाला टाकून घेऊया. जो आपण मसाला केला त्यातला अर्धा मसाला टाकून घ्यायचा याच्यामध्ये आणि अर्धा आपण सुक्कं मटण करण्यासाठी वापरूया. मसाला आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. याच्यामध्येच आपण आमचं घरचं लाल तिखट आहे, एक चमचा टाकूया भरून. तुम्ही तुम्हाला जेवढं आवडते तिखट तेवढं टाका, जेवढा रस्सा करणार आहे त्या मापात. तर आता आपण एक व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. तर बघा आता आपला मसाला भाजला आहे. आपण मसाला पहिल्यांदाच बारीक करताना भाजून घेतला, त्यामुळे मसाला आपला लगेच भाजतोय. आणि जो आपण मटणाचा आळणी स्टॉक आहे तो याच्यामध्ये आता टाकूया. आपण आता याच्यामध्ये गरम पाणी पण टाकून घेऊया. गरम पाणीच टाका याच्यामध्ये. आता आपण गरम पाणी टाकून घेऊया. तुम्हाला जेवढा हवा तेवढा तुम्ही करू शकता. आता आपण रश्श्याला एक चांगली उकळी आणूया. मटण करून घेऊया.
एक चमचा तेल सोडले मी. आपण याच्यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे घेऊया. कांदा आपला गुलाबी रंग होईपर्यंत भाजला का मग याच्यामध्ये मसाला टाकून आपण मसाला भाजून घेऊया. आपण तेलामध्ये चटणी टाकून घेऊया चार चमचे. चटणी भाजली का मग त्याच्यामध्ये मसाला टाकून घेतो. आता याच्यामध्ये राहिलेला आपण मसाला टाकून घेऊया. बघा, मसाल्याला आपलं तेल सुटायला लागले, खाली लागू नये म्हणून मी थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी सोडते. मसाला आपला भाजून झाला आहे. थोडं बघा तेल सुटले व्यवस्थित मसाल्याला. आता याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेलं मटण टाकूया.
आता याच्यामध्ये हे जास्त कोरडं दिसते, त्यामुळे आपण रस्सा केलेला आहे. रस्स्याला तर आपली छान उकळी आली इकडे बघा, आणि याच्यावरती कट पण आलाय. तर आपण याच्यामध्ये थोडासा रस्सा आपण याच्यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे आपलं मटण खाली लागणार नाही. आणि याला बारीक गॅस करून जरासा मसाल्यामध्ये एकजीव होऊ देऊया. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते. रस्सा पण आपला छान उकळला बघा, याच्यावरती किती छान कट आला. तर आता आपलं रस्सा आणि मटण खाण्यासाठी तयार आहे. आपलं मटण, सुक्कं मटण आणि रस्सा खायला तयार झालं आहे. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत खाऊ शकताय. मी घरी बिर्याणी राईस बनवलेला. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.